सर्वांना हॅपी रक्षाबंधन. देवाला राख्या माझ्या बांधून झालेल्या आहेत, गणपतीला आणि बाळकृष्णाला. देवांना रा राखी बांधून झाले, गणपती आणि बाळकृष्णाला मी राखी बांधले. रेड कलरचं वस्त्र आणि रेड कलरचा धागा आहे ना, त्यामुळे खाली ती डिझाईन झाकली गेली, त्यामुळे दिसत नाही नीट व्यवस्थित. पण आता मी हलवत नाही, एकदा देवाला राखी बांधल्यानंतर हात नाही लावायचं परत. ते छोटीशी रांगोळी काढून घेतले. आणि तुम्हाला पुन्हा एकदा हॅपी रक्षाबंधन सर्व भाऊ आणि बहिणींना. शेवयाची खीर करणार आहे तर त्यासाठी दूध तापायला ठेवलेलं आहे, तापायला नाही ठेवलेलं आहे तर तापून झालेलं आहे. आता शेवया तुपामध्ये भाजून घेते आणि नंतर मग शेवयाची खीर करते. इकडे कोबीची भाजी, त्यासाठी कोबी चिरून स्वच्छ धुवून घेतलाय. चण्याची डाळ कोबीच्या भाजीमध्ये छान लागते. जर पटकन करायची असते तर मुगाची डाळ पण वापरू शकता, मुगाच्या डाळीने पण खूप छान लागतो. लसूण, मिरची, कोथिंबीर, टोमॅटो हे सगळं चिरून झालेलं आहे. आता कोबीची भाजी फोडणीला घालते, आईला जरा फोन करते. आणि शेंगदाण्याचं कूट टाकायचं भाजीमध्ये, खूप छान लागते कोबीची भाजी. चपात्या करणार आहे, डाळ भात, शेवयाची खीर एवढंच करणार आहे मी. साधं जेवण करणार आहे. सोनूला राखी बांधायला जाते आणि भावांना तर आता मी रितिका बांधेल, कारण राख्या मी देऊन आलेली आहे पूजेला गेली तेव्हा.
आज रक्षाबंधन आहे तर बाहेर बघा पावसाचं वातावरण आहे. काल खूप पाऊस पडला, आज थोडा कमी आहे पण ढगाळ वातावरण आहे, पाऊस भरलेला आहे.
मीठ आणि हिंग घालून घेतलं तर हिंग तर नाही दिसणार तुम्हाला, बघा मी ठेवते त्याच्यावर तर समजून जाईल की हिंग घातलं होतं मी. तर भाजी घालून घेते. काय सगळा रोज आज सण आहे तर खूपच राडा होऊन जातो. आज मला उठायला पण उशीर झाला, रात्री मला झोप पण येत नव्हती. किती उशीर मग मी हेच बघत बसलेली, मोबाईल बघत बसलेली, कारण डोकं दुखत असतं ना खूप, माझं काही सुचतच नाही मला. अजून पण आहे भाजी थोडी, ती पण टाकून घेते. आणि भाजी परतताना थोडा मोठा गॅस करायचा, म्हणजे भाजीला छान चव येते. छान परतून झाले. टोमॅटोने खूप छान लागते. तर तसा तर टोमॅटो आपल्या पोटात असं जात नाही पटकन, नेहमी नेहमी आपण कोशिंबीर करायला कंटाळा करतो, मग असं डाळीत भाजीत घालायचा. बारीक गॅस करते, मंद गॅसवर भाजी शिजते. कोबीची भाजी शिजायला काही जास्त टाईम नाही लागत. आता खीर करून घेते. शेवयाची खीर करण्याची शेवया घेतल्या, तिथं तूप तापायला ठेवलं, चमचा त्याच्यामध्ये तापूनच निघायचा. चमचा काढते, थो दोन चमचे तूप टाकलेलं आहे. मी ना अमूलचंच तूप वापरते बघा, मला अमूलचंच तूप आवडतं, खूप छान टेस्ट असते त्या तुपाला आणि वास वगैरे येत नाही. काय गो गो काय गो दुसरं काहीतरी आहे, गोवर्धन का काहीतरी, ते पण चांगलं असतं. आणि मी अमूलचंच वापरते, मला हेच आवडतं. आता शेवया तुपामध्ये थोड्याशा खरपूस होईपर्यंत भाजून घेते.
आणि डाळ भात नाही करत आहे, कारण माझी बहीण म्हटली नारळी भात देते, भा डाळ भात नको करूस, म्हणून आता चपाती भाजी आणि खीरच होईल. आणि ती येईलच घेऊन नारळी भात वगैरे, नाहीतर मी रक्षाबंधनला जाईन तेव्हा ती देईल. सोनूला राखी बांधायला जाणार आहे आणि तेव्हा डबा देईल मग नारळी भाताचा, मग डबल डबल नाही करत, सगळ्यांसाठीच होईल ना. शेवया तुपामध्ये भाजून घेतल्या आणि त्याच्यामध्येच बदाम आणि काजू हे करून घातलेले आहेत. आता दूध वतते, जेवढी पाहिजे ना तेवढीच. आता साई नाही घालत, साई होईल मग तूप लावते ना त्यामुळे साई होईल. आता थांबले तर थांबून देते तिला, सगळं सांडलं जातं. थांबा कॅमेरा बंद करते. वेलची घालते, आता जायफळ आता घालते किसून. जायफळची पूड घालते म्हणजे दुधाचा ना वास येत नाही. तसं तर दूध आटल्यानंतर वास येत नाही, पण जायफळ वेलचीचं कॉम्बिनेशन ना खूप छान वास येतो, त्यामुळं जायफळ घालतेच. आणि तुम्ही पण घालत जावा, तुम्ही घालतच असाल तरी पण आता आम्ही व्हिडिओ बनवतो त्यामुळे आम्ही असं बोलतो. थोडं आटलं की गॅस बंद करते. इकडं कोबीची भाजी पण झालीच असेल, बघूया. गरम गरम हात लावते तर एवढा हे येतोय ना. भाजी पण झाली, भाजीचा इतका छान वास सुटलाय ना. काय काय हिरवा कोबी आणि छोटासा हिरवा कलर आणि छोटा घ्यायचा कोबी, एकदम जास्त मोठ्या कोबीची भाजी नाही एवढी चांगली लागत. छोटा कोबी आणि हिरवा असतो ना त्याची भाजी ना खूप छान लागते चवीला. छान दिसतंय ना, जायफळचा वास पण छान येतो. आता गोड करते, साखर टाकते मी लास्टमध्ये, साखर टाकते कारण ना साखर कधी पण लास्टमध्येच टाकायची आपल्याला. काही कोणता गोड पदार्थ करतो ना आपण, गाजर हलवा खीर वगैरे, तर शेवटीच टाकायची, नाहीतर जास्त चिकटपणा येतो आणि ला खाली लागण्याची पण शक्यता असते. आता दीड वाटी साखर टाकते, मोठी वाटी नाही छोटी वाटी टाकणार आहे दीड वाटी मी. खीर पण तयार झालेली आहे, झाकून ठेवते. आता चपात्या भाजून घेते, थोडंसं लोणचं काढून घेते. हे लोणचं बरणीमध्ये आता तिकडच्या बेडरूममध्ये तिकडून आणते. लोणचं एवढं शिल्लक राहिलेलं आहे बघा. मी आता काढते थोडं वाटीभर खायला. सोनूचं रक्षाबंधन, सोनूला राखी बांधण्यासाठी आले. खूप छान मस्त आहे ना ताट. ही राखी आणली मी. चला आता त्याला राखी बांधून घेते. काय म्हणते मॅडम बघा काय म्हणते.
आता सोनूला राखी बांधून झालेली आहे. कारण का मी सोनूला राखी बांधते आता, कारण का सोनू जेव्हा लहान होता ना आणि राजय हे तिघं पण लहान होते तेव्हा ना आमच्या घरात कोण मुलगीच नव्हती. मग आणि ते छोटे बाळ होते, असे थोडा थोडाच फरक आहे त्या तिघांच्यामध्ये, असं वर्षाचा दोन वर्षाचाच फरक आहे फक्त. सगळ्या सोनू लहान आहे आणि राज आणि जय मोठे आहेत. तर त्यांना बहीण पण नव्हती, कोण नव्हती. आता आहेत सगळ्यांना बहिणी, पण तेव्हा मी सगळ्यांना हे छोटे बाळ असेच रक्षाबंधन दिवशी कसे काय असेच राहायचे म्हणून मी सगळ्यांना राख्या बांधायची. आणि आता ते मोठे झाले तरीसुद्धा मी राखी बांधते त्यांना, कारण त्यांना आवडतं माझ्याकडून राखी बांधून घ्यायला आणि मला पण आवडतं त्यांना राखी बांधायला. तर रक्षाबंधन झाल्यानंतर खरेदी तर झालीच पाहिजे. मग आम्ही मॉलमध्ये आलो आहे, मेट्रो मॉल ना आमच्या घराच्या जवळच आहे. तर खूप छान वाटत होतं मॉलमध्ये आल्यावर, कारण पंधरा ऑगस्ट जवळ आलेला आहे, त्यामुळं छानपैकी डेकोरेशन पण होतं. जिथं जिथं असे बघा तिरंगाचं डेकोरेशन होतं, तर खूप छान सजवलेला होता मॉल. आणि जुडिओमध्ये खास करून जास्त गर्दी होती. आम्ही जुडिओमध्ये थोडेफार खरेदी केली, म्हणजे एक दोन टी शर्ट घेतलेत. मॉलमध्ये आहे बघा, जातानाचा आहे हा, पण मी काय खरेदी केले ते मी आता सांगते आणि नंतर ना मग मी म्युझिकवरच ठेवते व्हिडिओ, कारण थोडासाच आहे एकदम. आणि जरा ते म्युझिकवर बघताना जरा छान वाटेल ना, म्हणून मी म्युझिकवर कर ठेवते आता. आणि तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंट्समध्ये सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि कमेंट्स पण करा. सगळ्यांना सपोर्ट करता तसं मला पण सपोर्ट करा.
आता सोनूला राखी बांधून झालेली आहे. कारण का मी सोनूला राखी बांधते आता, कारण का सोनू जेव्हा लहान होता ना आणि राजय हे तिघं पण लहान होते तेव्हा ना आमच्या घरात कोण मुलगीच नव्हती. मग आणि ते छोटे बाळ होते, असे थोडा थोडाच फरक आहे त्या तिघांच्यामध्ये, असं वर्षाचा दोन वर्षाचाच फरक आहे फक्त. सगळ्या सोनू लहान आहे आणि राज आणि जय मोठे आहेत. तर त्यांना बहीण पण नव्हती, कोण नव्हती. आता आहेत सगळ्यांना बहिणी, पण तेव्हा मी सगळ्यांना हे छोटे बाळ असेच रक्षाबंधन दिवशी कसे काय असेच राहायचे म्हणून मी सगळ्यांना राख्या बांधायची. आणि आता ते मोठे झाले तरीसुद्धा मी राखी बांधते त्यांना, कारण त्यांना आवडतं माझ्याकडून राखी बांधून घ्यायला आणि मला पण आवडतं त्यांना राखी बांधायला. तर रक्षाबंधन झाल्यानंतर खरेदी तर झालीच पाहिजे. मग आम्ही मॉलमध्ये आलो आहे, मेट्रो मॉल ना आमच्या घराच्या जवळच आहे. तर खूप छान वाटत होतं मॉलमध्ये आल्यावर, कारण पंधरा ऑगस्ट जवळ आलेला आहे, त्यामुळं छानपैकी डेकोरेशन पण होतं. जिथं जिथं असे बघा तिरंगाचं डेकोरेशन होतं, तर खूप छान सजवलेला होता मॉल. आणि जुडिओमध्ये खास करून जास्त गर्दी होती. आम्ही जुडिओमध्ये थोडेफार खरेदी केली, म्हणजे एक दोन टी शर्ट घेतलेत. मॉलमध्ये आहे बघा, जातानाचा आहे हा, पण मी काय खरेदी केले ते मी आता सांगते आणि नंतर ना मग मी म्युझिकवरच ठेवते व्हिडिओ, कारण थोडासाच आहे एकदम, आणि जरा ते म्युझिकवर बघताना जरा छान वाटेल ना, म्हणून मी म्युझिकवर कर ठेवते आता. आणि तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंट्समध्ये सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि कमेंट्स पण करा. सगळ्यांना सपोर्ट करता तसं मला पण सपोर्ट करा.